नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. केंद्र सरकार लवकरच 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ शकते, असे वृत्त विविध माध्यमातून समोर येत आहे. या निर्णयामुळे लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अद्याप सरकारने याबाबत अधिकृत माहिती दिलेली नसली तरी मीडिया रिपोर्ट्समध्ये या संदर्भात मोठे दावे केले जात आहेत. जर सरकारने 8वा वेतन आयोग स्थापन केला तर त्याची अंमलबजावणी पुढील 2 वर्षात होण्याची शक्यता आहे. म्हणजेच 2026मध्ये हा नवीन वेतन आयोग लागू होऊ शकतो. ही बाब सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी भेट ठरेल. सध्याच्या आर्थिक स्थितीमध्ये वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय कर्मचाऱ्यांना दिलासा देणारे आहे. भारतात दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग हा लागू होत असतो. यापूर्वी 2014मध्ये 7वा वेतन आयोग हा स्थापन करण्यात आला होता, जो 2016मध्ये लागू करण्यात आला. त्यामुळे आता 8व्या वेतन आयोगाची स्थापना होणे अपेक्षित आहे. परंतु सरकारने अद्याप याबाबत कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेनंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे त्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल. वाढत्या महागाईशी सामना करण्यासाठी ही वेतनवाढ अतिशय महत्त्वाची ठरेल. शिवाय इतर भत्ते आणि सुविधांमध्ये वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मोदी सरकारकडनं 8व्या वेतन आयोगाबाबत लवकरच स्पष्ट भूमिका मांडली जाण्याची अपेक्षा आहे. सरकारी कर्मचारी आणि त्यांच्या संघटना या संदर्भात सातत्याने मागणी करत आहेत. त्यामुळे सरकार लवकरच याबाबत निर्णय घेऊ शकेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. पण 8व्या वेतन आयोगाची स्थापना आणि अंमलबजावणी ही एक जटिल प्रक्रिया असू शकते. सरकारला एकीकडे कर्मचाऱ्यांच्या हिताचा विचार करावा लागेल तर दुसरीकडे देशाच्या आर्थिक स्थितीचाही विचार करावा लागेल. शिवाय वेतनवाढीमुळे महसुली तूट वाढण्याची शक्यता असल्याने सरकारला या सर्व बाबतींचा समतोल साधावा लागेल. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.